नेतृत्व आहे खरं मोदी साहेबांचंच. आणि ब बऱ्याचशी कामं विकासाची कामं केली त्यांनी. आरोग्याविषयी म्हटलं तर आता ते आरोग्यमंत्री आहेतच. बऱ्याच ठिकाणी आरोग्याची सेवा त्यांनी आरोग्य म्हणजे अ, दवाखान्यांचे कॉट वाढवले. इथे सुद्धा आता आवळ्याला कळवणला कनासीला दळवटला बऱ्याच ठिकाणी त्यांची कामं दिसत आहेत.
अं, रस्ते
रस्त्याबद्दल.
आम्हा म- महिलांना अर्ध भाडं केलंय म्हणून.
महिलांना अर्ध भाडं केलं म्हणून अजून दुसरं काही
अजून काही सोय करावा त्यांनी म्हणून आम्ही त्यांना निवडून देऊ.
दवाखाना मोठा केला आपण.
हं, दवाखाना मोठा केला पाच लाखाचं कार्ड काढून दिलं.
नाही नाही आता मतदान तुम्ही कोणाला करणार भारती पवारांना करणार ठीक आहे अं, मावशी तुम्ही कोणाला मतदान करणार आहे
भारती पवार.
आम्ही भारतीताई पवार यांना करणार आहे.
का करणार
आम्हाला अयोध्याला सगळ्या बायकांना सगळ्यांना नेलं आणि व्यवस्थित घेऊन गेले व्यवस्थित ते घेऊन आले.
आणि त्यांना तर विरोध खूप होत आहे
आणि सेवा म्हणजे व्यवस्थित केली त्यांनी.
विरोध तर खूप आहे त्यांना
नाही आम्ही मोदींनाच.
किंवा तुम्ही कोणाला मतदान करणार यावेळेस?
तर मतदान डायरेक्ट सांगता तर कसं येणार नाही, पण आम्ही एक स्थानिक उमेदवार या नात्याने आमच्याकडच्या भारतीताई पवार यांचं काम, भगरे यांचा आमचा काही परिचय पण नाही, ते आत्ताच नौखे म्हणून इतक्यात आम्ही त्यांना अजून बघितलेलं नाही. आणि भारतीताई हे म्हणजे काही काम अडचण जरी आली तर गावाकडची कन्या किंवा गावाकडची सून या नात्याने आम्ही त्यांच्याकडे बघून त्यांना मतदान करणार.